आज ना मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आळूच्या वड्या बनवते. तर मी खोबरं, कोथिंबीर, अद्रक, लसूण, जिरे आणि थोडंसं तीळ घालून मिक्सरमध्ये त्याचं वाटण तयार केलं. आता बेसन घेतलं आहे, बेसनमध्ये ते वाटण घातलं, थोडासा गरम मसाला, हळद, मीठ घातलं आणि मी ना पहिल्यांदाच चिंच आणि गुळाचं पाणी पण घातलं होतं. तर ते सगळं मिक्स करून घेतलं. इथं देशी आळूची पानं आहेत, दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची. आता चार पाण्याचं म्हणजे चार पानांचं म्हणजे मी एकत्रच अशा म्हणजे लेअर करणार होते. असं केलं की कसं वड्यांना छान अशा लेअर सुटतात आणि छान वड्या होतात. आणि म्हणजे अगोदर कसं मी ज्यावेळेस वड्या करत होते ना तेव्हा मी चिंचगुळाचं पाणी घालत नव्हते आणि मला कधी पण केलं की मग घशामध्ये असं टोचत होतं. आणि ह्यावेळेस मी चिंचगुळाचं पाणी घालून अशा वड्या केल्या होत्या, तर एकदम छान लागत होत्या, टेस्ट पण वेगळी लागत होती आणि उकडताना एकदम छान असा वास पण येत होता आणि माझ्या गळ्या म्हणजे असं घशामध्ये टोचत पण नव्हतं आणि टेस्ट पण एकदम भारी होती. वड्या उकडल्या ना तेल घालायचं, थोडंसं तीळ घालायचं आणि फक्त परतून घ्यायचं. एकदम भारी अशी आपली अळूवडी तयार झाली. चला या जेवायला.